सोलापुरात आय टी पार्क सुरू व्हावे शासनाचे नवे सुपर स्पेशालिटी रुग्णालय पूर्व भागात सुरू करावे यासह शहर विकासाच्या तेरा कामांच्या पूर्ततेची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मुंबई येथे झालेल्या बैठकीत आमदार देवेंद्र कोठे यांनी केली आमदार देवेंद्र कोठे यांनी केलेल्या मागण्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तत्वतः मंजूर करत सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासाचे संकेत दिले बुधवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई येथे पश्चिम महाराष्ट्रातील विधानसभा सदस्यांची विकासकामांबाबत बैठक घेऊन सविस्तर चर्चा केली या बैठकीत आमदार देवेंद्र कोठे यांनी सोलापूर शहरातील बुद्धिमान तरुण शहराबाहेर जाणे रोखण्याकरिता उद्योजकांच्या मदतीने सोलापुरात आय टी पार्क सुरू व्हावे पूर्व भागात कामगारांची संख्या मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे त्यांच्या सोयीसाठी शासनाचे सुपर स्पेशालिटी रुग्णालय सुरू करावे सोलापूर शहरातील भटक्या विमुक्त जातींसाठी चाळीस हजार घरकुलांची योजना मंजूर करावी मुंबई आणि तिरुपतीसाठी विमान सेवा सुरू व्हावी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंजूर केलेल्या आठशे पन्नास कोटी रुपयांच्या पाणीपुरवठा योजनेचा कार्यारंभ आदेश काढण्यात यावा शंभर ई बस सुरू कराव्यात सोलापूर शहराच्या विकासासाठी बी टू रद्द करावा सोलापुरात शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय सुरू करण्यात यावे शासनाच्या मनपाच्या आणि खाजगी मालकांच्या जागेवर असलेल्या झोपरपट्ट्यांच्या पुनर्विकासासाठी योजना मंजूर करावी आदी मागण्या मांडत आमदार देवेंद्र कोठे यांनी शहर विकासाच्या दृष्टीने चर्चा केली आमदार देवेंद्र कोठे यांनी सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी केलेल्या मागण्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समाधान व्यक्त करत तत्त्वत मंजुरी दिली या बैठकीस सोलापूर जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्रातील विविध विधानसभा मतदारसंघाचे विधानसभा सदस्य उपस्थित होते